मेंढीपालन किंवा शेळीपालन करताना खूप सारे लोक म्हणतात प्रशिक्षण घेतलं पाहिजे, प्रशिक्षण गरजेचं आहे, अशा गोष्टी असतात. तर काही लोक म्हणतात की आम्ही प्रशिक्षण घेतलं नाही, जसं माझ्यासारखं आहे, मी प्रशिक्षण घेतलं नाही. मला एक दोघांनी विचारलं होतं की दादा तुम्ही प्रशिक्षण घेता, तुमच्या शेडवर प्रशिक्षण घेताय का? आणि मीच प्रशिक्षण घेतलं नाही तर तुम्हाला काय शिकवणार आहे? मला त्यांना इंजेक्शन करता येत नाही तर तुम्हाला कुठनं शिकवणार की कसं इंजेक्शन करायचं? तर प्रशिक्षण कोण घेतो? ज्याचा 15 ते 20 वर्षाचा ह्या क्षेत्रातला अनुभव असतो ते व्यक्ती प्रशिक्षण घेतात. कारण त्यांनी बघितलं ना डोळ्यांनी त्यांच्या की ह्याचं स्कॅनिंग जसं असतं ना, आपण शरीराचं CT scan करतो तसं हे स्कॅनिंग करू शकतात, कारण त्यांचा अनुभव तेवढा असतो आणि ती लोकं प्रशिक्षण घेतात. आता प्रशिक्षण घेतलं म्हणजे शेळीपालन सक्सेस झालं किंवा प्रशिक्षण घेतलं म्हणजे मेंढीपालन सक्सेस झालं असं कुठंच होत नाही. किंवा ज्याच्याकडे तुम्ही प्रशिक्षण घ्याल तोही तुमच्या प्रमाणपत्रावर लिहिणार नाही की तू माझ्याकडे प्रशिक्षण घेतलंयस म्हणजे तुझं शेळीपालन किंवा तुझं मेंढीपालन सक्सेस होईलच, असं कोणच लिहून देऊ शकत नाही. आणि ज्याने म्हणजे माझ्यासारख्यानं प्रशिक्षण घेतलं नाही, माझं पण फार्म सक्सेस होईल की लॉस होईल हे कोणच सांगू शकत नाही. तर हे प्रत्येकाचं प्रत्येकावरती असतं. आता प्रशिक्षण घेतलेल्याचं काय फायदा असतात ते पण मी तुम्हाला सांगतो, न घेतलेल्यानं काय होतं ते पण सांगतो. प्रशिक्षण घेतलं तर काय होतं की जे प्रमाणपत्र मिळतं तुम्हाला, प्रशिक्षण घेतलेल्याचं प्रमाणपत्र मिळतं. तर आमच्या ग्रुपमध्ये दोघे आहेत असे प्रशिक्षण घेतलेले, एक तर चाकणचे स्वप्नील साहेब आहेत आणि मलवडीचे निलेशदादा घोरपडे आहेत. ह्या दोघांनी 10-10 दिवसाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे किती मलवडीच्या तर दादांनी 10 दिवसाचं घेतलं आहे, स्वप्नील साहेबांनी किती दिवसाचं घेतलं आहे ते माहीत नाही, पण ह्या दोघांचं प्रशिक्षण घेत झालेलं आहे. आता प्रशिक्षण झालं आहे त्यांचं, त्यांचंही शेअर चालू आहे, आमचं प्रशिक्षण नाही, आमचंही चालू आहे, काही फरक नसतो. पण प्रशिक्षण घेतलेल्याचा एक फायदा होतो की जे तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं त्या प्रमाणपत्राद्वारे तुम्हाला जर काय भविष्यात ह्याच्यावरती काय करायचं असेल, ह्या मेंढ्यांचं किंवा शेळ्यांचं किंवा सरकारी स्कीमचा काय फायदा घ्यायचा असेल तर त्या प्रमाणपत्राची तुम्हाला गरज लागतेच, काहीही केलं तरी. आणि आम्ही जे बिना प्रमाणपत्राचं म्हणजे जे आम्ही अंगुठा छापे, प्रमाणपत्र नाही ना काहीच नाही, आमच्या लोकांना काय होतं की ह्या ज्या स्कीम येतील किंवा शासकीय योजनेचा काय लाभ घ्यायचा असला तर मिळणार नाही, आणि मिळवायचंच असेल तर रिश्वत द्यावी लागेल. ह्या दोन गोष्टीतनी फरक असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर प्रमाणपत्र घेतलं आणि तुम्हाला वाटत असेल की माझं मेंढीपालन होईल किंवा शेळीपालन होईल, तसं होऊ शकत नाही. तुम्ही जरी प्रमाणपत्र किंवा प्रशिक्षण घेऊन आलात आणि एखाद्या मेंढीला काय झालं आणि सांगितलं कुणी कर इंजेक्शन, करूच शकत नाही तुम्ही. लिहून ठेवा ही गोष्ट. आणि केली आणि तिला सक्सेस होईल किंवा नाही ह्याची तुम्हाला पण गॅरंटी नसणार, कारण तुम्ही नवीन असणार ना. ज्याने प्रशिक्षण दिले ते 18 ते 20 वर्षाचा अनुभवी असतात आणि आपल्याला त्यांनी अनुभव किती दिवसाचा दिलेला असतो, 3 दिवसात दिला असतो. मग तुम्ही जरी प्रशिक्षण घेतलं किंवा तुमच्याकडे जरी प्रमाणपत्र असलं तरी तुम्ही काय करायचं, वैयक्तिक म्हणजे माझं मत आहे, आपल्या शेडमध्ये कमीत कमी 1-1.5 वर्षाचा अनुभव आला पाहिजे आणि त्यांनी जे प्रशिक्षणामध्ये शिकवलेलं असतं त्या गोष्टी आपण इकडे प्रॅक्टिकलमध्ये करून बघायच्या, नक्की होतंय का तसं, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला अनुभव येत जाईल.
आणि हे त्याचं म्हणजे प्रशिक्षण घेतलेल्याचं फायदा असतात आणि न घेतलेल्याचं असे पण असतात. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र असतात. आणि प्रशिक्षण घेतलं तरी तुमच्याकडे म्हणजे धमक किती आहे अंगात. आमच्याकडे बोलतात ना, म्हणजे एखादा असं काय नको ते करायला लागला की म्हणतात ना माज आला यायला आले, तर तुमच्या अंगात किती माज आहे ना त्याच्यावरती तुमचं शेळीपालन आणि मेंढीपालन टिकून राहणार. प्रशिक्षणावरती काहीही नाही. आता प्रशिक्षण घेऊन आला आणि मी फ्रेम लावून इथं ठेवीन की शेडमध्ये लावीन, मी माझं प्रशिक्षण घेतले आणि ह्यांना जर खायलाच काय घालणार नाही किंवा ह्यांचं नियोजनच बघणार नाही तर ते काय प्रशिक्षण चालवणार आहे का या मेंढरांचं? अजिबात चालवणार नाही, कारण मलाच काहीतरी करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रशिक्षण जरी घेतलं तरी तुमच्या अंगामध्ये किती म्हणजे हिंमत आहे किंवा तुमच्या अंगामध्ये किती किडा आहे. आमच्याकडे बोलतात ना रहमानी किडा आहे ह्याच्या अंगात, तो किडा किती आहे ना मोठा, तो महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतरच तुमचं स्किल, अनुभव हा पणाला लागत असतो. त्यामुळे तुम्ही प्रशिक्षण घ्या, घेऊ नका, पण तुमचा अनुभव आणि तुम्हाला फायदे आणि तोटे हे सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत आहेत. बघा, डिग्री म्हणजे प्रमाणपत्र असलेल्याचा काहींना खूप अभिमान असतो की मी प्रशिक्षण घेतले, माझ्याकडे प्रमाणपत्र आहे. ठीक आहे, मान्य आहे तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे, पण मान्य, पण तुमच्याकडे हिंमत पण तेवढी असली पाहिजे ना की मला हे करायचं आहे. आता किती जणांनी हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री केली असतील मला माहीत नाही, पण बघितलं असेल. पण बिना डिग्रीवाल्याने सोशल मीडियावरती लावला ना तुमच्या डिग्रीला घोडा, त्यानं पांढरा हत्ती आणला, काळा घोडा आणला, लावला का नाही डिग्रींना घोडा? का तर त्याच्यात हिंमत होती ना, धमक होती त्याच्यात की असं करू शकतो तो. त्याच्याकडे कुठली डिग्री आहे काहीच नाही, कुठला काय आहे का नाहीच, पण अनुभव आहे, स्वतःवर भरोसा आहे त्याला की मी असं करू शकतो, म्हणून त्यानं लावला ना डिग्रीवाल्यांना घोडा. सुरुवातीला खूप लोकांनी त्याला ट्रोल केला असेल, आम्हाला सुद्धा करतात, आम्हाला मेसेज करतात, पण नंतर आहे ना, तुम्हाला जर त्या व्यक्तीशी बोलायचं असेल तर अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. काय केलं तुम्ही तुमच्या डिग्रीचं? तर डिग्रीसोबत तुमच्यामध्ये हिंमत असणं हे महत्त्वाचं आहे. नुसतीच डिग्री असून किंवा नुसतंच प्रमाणपत्र असून काही होत नसतं. प्रमाणपत्रासोबत तुमच्यामध्ये ताकद असली पाहिजे की ह्यांच्याबरोबर जे काय मॅनेजमेंट करायचं आहे, चारा किंवा जे काय असेल ते मॅनेजमेंट करण्याची माझी स्वतःची हिंमत असली पाहिजे किंवा मला त्याचा अनुभव असला पाहिजे, तरच ते प्रमाणपत्र कामाला येतं. नाही तर तुमच्या प्रमाणपत्राची फ्रेम करून तुम्हाला तिथं लावावी लागेल. आणि राहिला प्रश्न प्रमाणपत्राचा, तर पैसे दिल्यानंतर सुद्धा प्रमाणपत्र मिळतं आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर सुद्धा प्रमाणपत्र मिळतं, दोन्ही गोष्टी असतात. आणि जर कुणाला अनुभवायचं असेल, मी सांगत असतो, कानाने ऐकणं आणि डोळ्यानं पाहणं फरक आहे. मी कुक्कुटपालनाचं प्रशिक्षण न घेता प्रमाणपत्र आणलेलं आहे. होतं ना, भारत देश आहे, काही होऊ शकतं. म्हणून तुम्ही प्रमाणपत्र आहे म्हणून हवा करू नका किंवा काही करू नका, तो तुमचा गैरसमज आहे. तर प्रमाणपत्रासोबत तुमच्या अंगामध्ये जी रग आहे ना ती दाखवणं महत्त्वाचं आहे, आणि ती जेव्हा तुम्ही दाखवाल ना तेव्हा त्या प्रमाणपत्राला शोभा येत असते.
आणि राहिला भाग प्रशिक्षणाचा, तर प्रशिक्षणामध्ये काही गोष्टी सांगत असतात, त्या चांगल्या असतात. इंजेक्शन करणे किंवा नॉर्मल ज्या गोष्टी तुम्हाला सांगतात की ह्याचं ट्रीटमेंट करणे काय किंवा ह्याला काय होत असेल तर बेसिक उपाय जे असतात ते सांगत असतात. पण त्याच्यामधनं तुम्ही डॉक्टर व्हाल हे असं काय शाश्वती नसते आणि ते होत पण नसतं. आणि प्रमाणपत्रामध्ये म्हणजे प्रशिक्षणामध्ये एक गोष्ट सांगतात की हे प्राणी जे आहेत हे वजनावर विकले पाहिजे. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातला कुठलाही मला बाजार दाखवा की त्या बाजारामध्ये हे प्राणी वजनावरती घेतात, असा कुठला पण बाजार दाखवा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी सांगतो ना तुम्हाला, कुठलाच बाजार असा भेटणार नाही की हे प्राणी वजनावरती तिथं घेतात. बाजारामध्ये काय करतात, हा माझा प्राणी, ही माझ्याकडे मेंढी, तर तिच्या कमरेवरती हात ठेवून बघतात. कमरेवरती हात ठेवल्यानंतर त्यांना समजतं, त्यांना समजतं की नाही समजतं ते पण मी सांगतो. त्याच्यामध्ये जे एक्सपर्ट असतात, अनुभवी असतात ना, ते एक्झॅक्ट सांगू शकतात की ह्याचं वजन किती आहे. हे त्यांना अनुभव असतो, कारण त्यांचा अनुभव असतो, त्यांच्याकडे प्रमाणपत्र नसतं. मी काटा केला तर मला समजतं की ह्याचं वजन किती आहे, पण त्यांनी हात ठेवला तर त्यांना कळतं की ह्याचं वजन किती आहे. फक्त 1-2 किलोचा इकडे तिकडे फरक पडेल, पण ते एक्झॅक्ट असतं, कारण ते मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि मी केलेलं आहे. त्याचं कारण पण असं सांगतो की जेव्हा माझ्याकडे एकाने मला चॅलेंज केलं होतं की मी ह्या प्राण्याचं वजन करून किती मटणने सांगू शकतो, तर त्याने काय सांगितलं, तू वजन करून सांगू शकतोस ना, मी हात ठेवून सांगू शकतो की किती आहे, फक्त 1-2 किलोचं इकडे तिकडे होईल. आणि त्या म्हणजे नक्की काय हे पाहण्यासाठी आम्ही काय केलं होतं, ते प्रयोग करून पाहिला होता. 13 किलोचा प्राणी भरला, 13 किलोचं वजन त्यांनी सांगितलं होतं आणि प्राण्याचं मटण 14 किलो पडलं होतं. म्हणजे परिस्थिती बघा, अशा अनुभवी लोक पण आहेत. आणि त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की आम्ही म्हणजे जिवंत वजन केल्यावर सांगतो एवढं टक्के पडेल, तेवढं टक्के पडेल. तर टक्केवारी पडताना सुद्धा तुम्हाला जे ट्रेनिंगमध्ये सांगतात किंवा सांगतात लोक, तर टक्केवारीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची असते. जर काय 6 महिन्याच्या आतमधलं किंवा 8 महिन्याच्या आतमधला पिल्ला असेल किंवा जनावर असेल किंवा प्राणी असेल एखादा, तर त्याचं मटण हे जास्त पडतं. जे टक्केवारी निघते, म्हणजे आपण म्हणतो ना 60% खराब येईल, 40% खराब, आपलं 60% चांगलं असतं, 40% खराब होईल. तर जी लहान छोटी जनावरं असतात 8 महिन्याच्या आतमधली, त्याच्यामध्ये 30 ते 25%च खराब निघतं. आणि जी मोठी असतात म्हणजे ह्या माद्या किंवा ह्या मेंढ्या ज्या असतात, ह्या ज्या मोठ्या माद्या किंवा मेंढ्या जेव्हा कट करतो त्याच्यामध्ये 40% म्हणजे वेस्ट निघतं. ह्या सर्व गोष्टी प्रॅक्टिकलमध्ये असतात, कारण ह्या आपण मी सांगतोय ना, मी डोळ्यानं पाहिल्यामुळं मी विश्वास ठेवतो. जे कमरेवरती हात ठेवून जे वजन सांगतात, आणि तुम्हाला जर वजनाचं कळत नसेल ना, काही हरकत नसतं. जेव्हा बाजारात जातो आपण तेव्हा ती ज्या कमरेवरती हात ठेवून जी सांगतात नाही हे 10 किलो किंवा 12 किलो भरेल, तेव्हा तुम्ही समजायचं ह्याच्यावरती 5 किलो चढवायचं आपलं. त्यांना 10 सांगितले ना, माझं 15 किलो, आपल्याला मग तेव्हा समजायचं कमीत कमी ते 5 किलोचा गॅप ठेवतात आणि त्याच्यानंतर प्राणी घेतात. आता हे तुम्ही किती प्रशिक्षण घ्या हे तुम्हाला कळणारच नाही ना.
किती प्रशिक्षण घेऊ द्या, कोणी कुठेही घेऊ द्या, पण कमरेवरती हात ठेवून त्याचं वजन किती हे सांगणं हे त्याच्या स्किलप्रमाणे किंवा त्याच्या अनुभवानुसारच तो सांगू शकतो. तुम्ही कितीही फार अमेरिकेच्या युनिव्हर्सिटीत प्रशिक्षण घ्या, पण कमरेवरती हात ठेवून मेंढीच्या किंवा शेळीच्या सांगणारा हा अनुभवी असतो आणि त्याला त्याचा अनुभव असतो. प्रत्येकालाच असतो असं काही नसतं. ते फक्त काही लोक हात ठेवून बघतात, पण प्रत्येकाला तो वजनाचा अंदाज येईल असं नसतं. पण त्याच्यातले 10% लोक तरी एक्झॅक्ट अंदाज सांगू शकतात की हिचं वजन किती आहे. आता तुम्ही प्रशिक्षण घेतल्यानंतर सांगू शकता का हिचं वजन किती आहे? नाहीच सांगू शकत. तुम्हाला वजनच करावं लागेल. काही करा, कितीही प्रशिक्षण घ्या, सांगतो ना मी. तर काही गोष्टी ह्या अनुभवाच्या जोरावरती ह्या करता येतात आणि काही गोष्टी प्रशिक्षणाच्या जोरावरती करता येतात. दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. तुम्हाला काय ठरवायचं आहे ते ठरवू शकता की तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे का आमच्यासारखं आपलं चाललंय म्हणून रेटवायचं आहे, ते तुम्ही ठरवायचं आहे. नाही तर <clears throat> काही लोक म्हणतील की आता हा सांगतोय प्रशिक्षण नको, प्रशिक्षण घेतलं पाहिजे की नको. तर जो काही तुमच्या डोक्यामध्ये प्रशिक्षणाचा जो भाग आहे तो तुम्ही स्वतः सोडवायचा. प्रशिक्षण घेतलं तरी चांगलं आहे, नाही घेतलं तरी पण चांगलं आहे. दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत. आणि घेतलं तर त्याचा फायदा पण आहे, नाही घेतलं तर त्याचं तोटे पण आहेत. पण त्या सर्वाची मिळून एकच गोष्ट आहे की अंगात तुमच्या धमक पाहिजे, बस. बाकी प्रशिक्षणाला घोडा लावायचा कसा किंवा प्रमाणपत्राला घोडा कसा लावायचा ते तुम्ही जिवंत उदाहरण डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इंस्टावरती तर सर्वांनीच पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं उदाहरण द्यायची काही गरज नाही. त्यामुळे प्रशिक्षण असणं काय नसणं काय, त्याच्यापेक्षा तुमच्या अंगात किडा किती आहे आणि किती धमक किती आहे ह्याच्यावरती सर्वात महत्त्वाचं आहे.